तेरेखोल नदीमध्ये वाहून गेलेल्या मुलाचा मृतदेह सापडलाय. नदीपात्रामध्ये बुडून 7 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला. कुटुंबासोबत अंघोळीला गेलेल्या बालकाचा मृत्यू झालाय. नील गौतम असं मृत्यू झालेल्या बालकाचं नाव असून तो सोमवारी सकाळी कुटुंबासह नदीत उतरला होता. पाणी खोल असल्यानं तो बुडाला. गावकऱ्यांच्या मदतीनं शोध मोहीम राबवण्यात आली. मात्र सायंकाळी उशिरा मृतदेह सापडलाय. बांदा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केलेली आहे. विशाल रेवडेकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विशाल, नदीपात्रामध्ये बुडून 7 वर्षीय बालकाचा मृत्यू झालेला आहे. घटना कधीची आहे आणि नेमकं काय घडलंय?
याच्यात जर बघितलं तर आपण काल सायंकाळी अगदी शोध मोहीम सुरू होती आणि रात्री उशीर हा मृतदेह जो आहे या बालकाचा हा या तेरेखोल नदीपात्रात सापडलेला आहे. आणि जर आपण पाहिलं तर हा मुलगा.
धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तेरेखोल नदीमध्ये वाहून गेलेल्या मुलाचा मृतदेह सापडलेला आहे. नदीपात्रामध्ये बुडून 7 वर्षीय बालकाचा मृत्यू झालेला आहे. कुटुंबासोबत आंघोळीला गेलेल्या बालकाचा मृत्यू झालेला आहे. पाण्याचा अंदाज न आल्यानं तो ह्या नदीमध्ये बुडाला आणि तेरेखोल नदीमध्ये वाहून गेलेल्या मुलाचा अखेर मृतदेह सापडलेला आहे. काल सायंकाळी ही घटना घडली आणि त्यानंतर नदीपात्रामध्ये बुडून या बालकाचा मृत्यू झालाय.